धनंजय मुंडे
दोन्ही जे अजित पवार आणि शरद पवार जर एकत्र येतात काही ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, राऊत म्हणतात की अजितदादांशी हात मिळवणं म्हणजे भाजपशी हात मिळवणी आणि त्यामुळे काल काँग्रेसवालेही म्हणालेत की आम्हालाही सोबत घ्या मनसे शिवसेनेसोबत. आणि त्यांचं म्हण
नाही, मला असं वाटतं पुढच्या तीन चार दिवसातच कळेल. अनेक ठिकाणी शिवसेना असेल, तुम्ही बघितलं असेल नगरपालिकेच्या इलेक्शनला सगळेच परम्युटेशन कॉम्बिनेशन होते, सगळेच सगळ्यांबरोबर गेले होते. त्याच्यामुळे आता हा नगरपालिका महानगरपालिकेत काय होईल हे पुढच्या तीन चार दिवसात नक्की कोण कुणाबरोबर चाललंय हे आपल्याला नक्की कळेल. आत्ताच सांगणं म्हणजे लवकर होईल, एक दोन तीन दिवसात पूर्ण
काल
ताई, दोन्ही
चित्र होईल.
धनंजय मुंडे हे काल
राष्ट्रवादींचं काय असणार आहे का? दोन्ही राष्ट्रवादीच्या चर्चा आहेत काही ठिकाणी, खास करून पिंपरी चिंचवडचं तर
नाही, पिंपरी चिंचवड पिंपरी चिंचवडची चर्चा मी तुमच्या चॅनलवरच पाहिली. त्याच्यामुळे एक तर आदरणीय पवार साहेबांनी नगरपालिका महान नगरपालिकांच्याच वेळी सांगितलं होतं की हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी स्थानिक प्रश्न देऊन बघून त्या त्या ठिकाणी मैत्रीपूर्वक लढत असेल, आघाडी असेल ती करावी आणि त्या पद्धतीने झाल्या. अनेक ठिकाणी दोन्ही शिवसेनाही एकत्र आल्यात, आपण महाराष्ट्रात सगळ्यांनी पाहिलेलं आहे, तुम्हीही ती स्टोरी कव्हर केलेली आहे. त्यामुळे अनेक तशा गोष्टी झालेल्या आहेत. आता पुढच्या एक दोन तीन दिवसात पूर्ण चित्र स्पष्ट होईल.
नाना.
यांचं नाव
हा
निमित्ताने टायमिंग साधला गेला का
येत आहे. काल अमित शहांना भेटले ते आणि आता
धनंजय मुंडे भेटून गेले
धनंजय मुंडेच्या निमित्ताने?
त्यांना मंत्रीपद मिळणार, माणिकराव कोकाटे आउट आणि धनंजय मुंडे इन, असं पण
आणि त्यांच्या
कोण
कुठे गेलेलं आहे.
पक्षाचे नेते म्हणतात आम्हाला माहिती नाही. नाही.
कोण इन अँड आउट मला माहिती नाही, पण मला मी एक गोष्ट तुम्हाला खूप प्रांजळपणे कबूल करते की काल जेव्हा ते भेटले या देशाच्या गृहमंत्र्यांना, मला थोडंसं वाईट वाटलं. याचं कारण असं की ज्यांच्यावर इतक्या टोकाचे आरोप झालेले आहेत ते सिद्ध नाही झाले ते मी मान्य करते, पण आरोप तर झाले आणि ह्याच सरकारने त्यांचा राजीनामा घेतला. त्याच्यामुळे काहीतरी तथ्य असल्याशिवाय कसा सरकार राजीनामा घेईल. आणि काल संतोष भाऊंना चाही मला मेसेज आला, मीही त्यांना फोन केला. संतोष भाऊ काल संतोष भाऊंचं सगळी फॅमिली ही अस्वस्थ होती काल. मी देशमुख कुटुंबांशीही बोलले, मी मुंडे कुटुंबांशीही बोलले आणि मला असं वाटलं की एक वर्ष झालं आणि तुम्हाला आठवत असेल की अजितदादा पवार जेव्हा बीडला गेले होते, एक वर्ष झालं संतोष भाऊंना गेल्यानंतर, तेव्हा त्यांची लेक काय म्हणली होती की दादा एक वर्ष झालं माझ्या वडिलांना जाऊन, अजूनही आम्हाला न्याय मिळाला नाही. आणि अजितदादांनी तिला शब्द दिला होता, जे मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलं होतं, की तू काळजी करू नकोस, तुझ्या वडिलांना आणि तुझ्या कुटुंबाला मी न्याय देईन. आणि ह्या पार्श्वभूमीवर मला खरं तर आश्चर्य वाटलं की अमितभाईंनीही त्यांना भेट कशी दिली, काय कारण झालं माहिती नाही. ते म्हणले विकासाचं काम, पण मला आश्चर्य वाटते की या देशाच्या होम मिनिस्टरकडे काय विकासाच्या कामाचं असेल आणि त्यांचंच सरकार आहे ना, मग त्यांच्या सरकारची कामं जर महाराष्ट्रात एका सत्तेत असलेल्या आमदाराची होत नसतील आणि त्या सत्तेत असलेल्या आमदारांना दिल्लीला कामं करायला येत असेल तर हा एक मोठा प्रॉब्लेम आहे ना. म्हणजे दोन गोष्टी आहेत की ज्यांच्यावर आरोप झालेत, ज्यांच्यावर तुम्ही राजीनामा दिला तो एक मुद्दा, हा एक मुद्दा. त्याच्यामुळे मला दुःख वाटलं. आता शेवटी एक लोकशाही आहे, प्रत्येकाला कुणालाही भेटायचं आहे, त्यांचा अधिकार आहे.
पण ज्याच्यावर आरोप झालेले आहेत, संतोष भाऊची हत्याच्या मागच्या षडयंत्रात ज्यांचा राजीनामा तुमच्याच सरकारने गेला, अशा व्यक्तीला भेटणं हे किती योग्य अयोग्य आहे. आणि हे मी राजकीय म्हणत नाही, हे मत मन आहे, या मनातल्या गोष्टी आहेत. मी दुखावले गेले, मला वाईट वाटलं की अरे असं कसं झालं, ज्या अमित भाईंकडे आम्ही अधिकाराने न्याय मागायला गेलो संतोष देशमुखांसाठी, त्याच अमित भाईंनी आज जी वेळ धनंजय मुंडेंना दिली ती का दिली असावी, असं मनात खूप अस्वस्थ आणि दुःख आहे. हा एक भाग झाला. आणि दुसरा भाग, धनंजय मुंडे असं म्हणाले की मी कामासाठी त्यांना भेटलो. तुम्ही सत्तेमधले आहात, सत्तेमधला आमदाराचं काम जर होत नसेल राज्यामध्ये तर हे चिंताजनक नाहीये. सत्तेमधल्या आमदाराला कामांसाठी जर दिल्लीला येऊन माननीय होम मिनिस्टरांना भेटत असेल आणि होम मिनिस्टर आणि सहकार, तीच अमित भाईंकडे दोन विषय आहेत. होम मिनिस्ट्रीतलं ह्यांचं काय काम, होम मिनिस्टरकडे आरोप तर तुमच्यावरच झाले, मग तुम्ही कसं काय होम मिनिस्टरला भेटता? हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की सहकारमधला असेल तर सहकारमधलं कुठलं काम आहे? मग तुमच्याच पक्षाचा मंत्री आहे ना, एमओ महाराष्ट्रामधला सहकार मंत्री कुणाच्या पक्षाचा आहे?
भाजप आणि महायुतीचं.
धनंजय मुंडेंच्या पक्षाचा आहे महाराष्ट्रामधला.
महाराष्ट्रातील सर.
तर महा जर सहकारचं काम असेल तर मग तुमचे सहकार मंत्री काय करतायत? तुमच्या आमदाराला कशाला यावं लागतंय दिल्लीला? मग तुमचा सहकार मंत्री काय करतोय महाराष्ट्रात? आणि होम मिनिस्ट्रीचं काम असेल तर हे चिंताजनक आहे, कारण का होम मिनिस्ट्रीनीच वाल्मिक कराडला अटक केलेली आहे, वाल्मिक कराडनीच षडयंत्र केलंय आणि त्याच्या मागे एक अदृश्य शक्ती कोण होती? संतोष भाऊंचा खून झाला तेव्हा कुठल्या नेत्याचे फोन आले हे मी म्हणत नाहीये, तुमच्या चॅनलवर आणि माननीय मुख्यमंत्र्यांनीच सगळ्यांना सांगितलेलं आहे. उज्ज्वल निकमांचे आग्रह होता, त्यांनी केस केले, ते व्हिडिओ सगळ्या महाराष्ट्रांनी पाहिलेत. अस्वस्थ म्हणजे इतकी माणुसकी नाहीये का, एवढा गलिच्छ गोष्टी कृती संतोष भाऊच्या हत्येच्या वेळी झाली. आणि मी तुम्हाला शब्द देते, काल मी संतोष भाऊंच्या कुटुंबालाही सांगितलं, ही लढाई तुमची एकट्याची नाही ना महादेव मुंडेंच्या कुटुंबाची लढाई आहे ना संतोष भाऊंच्या कुठे, ही सगळी आपली सगळ्यांची. आणि हे कधीतरी राजकारण बाजूला ठेवून ही लढाई माणुसकीच्या नात्याने राजकारण बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी केली पाहिजे. आणि मी सगळ्या मीडियाच्या लोकांचे मनपूर्वक जाहीर आभार मानते की या दोन्ही मुंडे केसमध्ये आणि देशमुख केसमध्ये तुम्ही सगळ्यांनी सातत्य ठेवलं आणि त्याच्यामुळेही खूप मोठा इम्पॅक्ट झाला आहे. आता हमारी बारी आहे, तुम्ही तुमचं कर्तव्य केलं, आता आमची बारी आहे. आम्ही आता ही लढाई महादेव मुंडेंना न्याय मिळालाच पाहिजे आणि संतोष भाऊंनाही न्याय मिळालाच पाहिजे. त्याच्यासाठी कितीही किंमत मोजावी लागली तरी आम्ही या दोन्ही कुटुंबांना न्याय मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
ताई, पक्षाचे दोन नेते पक्षाचे अजित पवारांच्या पक्षाचे दोन नेते आहेत, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे.
नाही, या प्रक या प्रकरणात एक आरोपी अजूनही फरारच आहे.
सुनील तटकरे म्हणतात धनंजय मुंडे दिल्लीत आल्याचं मला माहीतच नाहीये. प्रफुल्ल पटेल सांगतायत मला त्यांचा फोन आलेला होता. म्हणजे प्रदेशाध्यक्षांना अंधारात ठेवून ते दिल्लीत आले होते का, अशी
आणि असं
आता आता ह्याचं उत्तर मी कसं देणार?
येऊन भेटून नंतर फोन.
आता त्यांना द्यावं लागेल.
पण असंही सांगितलं जातंय,
मला का मी दिवसभर काल न्यूक्लिअर बिल होतं, त्याच्यानंतर जी राम जी बिल होतं, मी पार्लमेंटमध्येच होते, माझा तर फोन बंदच होता कारण का मी दिवसभर आतच होते. एवढी दोन महत्वाची बिलं काल पार्लमेंटमध्ये पास झाली.
पण महत्वाचं असं सांगितलं जातंय की त्यांची भेट ही राष्ट्रवादीच्या एका बड्या
परली वैद्यनाथ स्थित
का बड्या नेत्यांना
नेत्यानेच करून दिली, ते देखील त्यावेळेस सोबत होते. फोटो फक्त सुनील तटकरे, हे धनंजय मुंडे आणि अमित
धनंजय मुंडे.
अमित शहांच्या
शहा यांचा आला.
नाही मला माहिती, मला कसं माहिती असेल, मी कामात पार्लमेंटमध्ये व्यस्त होते.
नाही, सांगली जिल्ह्यामध्ये
धनंजय मुंडे यांनी ट्विट करून हे सांगितलं मॅम की परली वैद्यनाथ स्थित प्रभू वैद्यनाथ ज्योतिर्लिंग तीर्थस्थळाचा केंद्र सरकारमध्ये समावेश व्हावा.
आणि ही आमची पूर्व
मुळात
प्रसाद प्रसाद योजनेत
आणि
प्रसाद
ठीक आहे ना,
पूर्व पूर्व
योजनेत.
ठीक आहे ना, त्यांना तो
नियोजित ही भेट होती.
हम्म.
पर्यटन खात्याचा विषय.
त्यांना अधिकार आहे ना. हे बघा, एका शेवटी एका लोकशाहीमध्ये भेटायला आम्हाला दुःख झालं. आम्ही काही प्रश्न विचारत नाही, लोकशाही आहे, प्रत्येकाला प्रत्येकाला भेटायचा अधिकार आहे. पण या पार्श्वभूमीवर माझ्या अमितभाई शहांकडून जास्त अपेक्षा होत्या, कारण का बॅकग्राऊंड असं आहे. बॅकग्राऊंडमुळे मला वाईट वाटलं. अधिकार का आम्ही कोण विचारणार, देशाचे गृहमंत्री आहेत, त्यांना सगळंच माहिती आहे, आपण कोण सांगणार त्यांना. पण एक अपेक्षा ज्याच्यावर आपण विश्वास ठेवतो, अपेक्षा ठेवतो, त्या माणसाने आपला थोडासा अपेक्षा भंग झाला तर वाईट वाटतं. आणि वाईट मला वाटतं कारण संतोष भाऊंच्या फॅमिलीचं दुःख हे मी फार जवळून पाहिलेलं आहे. महादेव कुटुंब ज्याच्यातून भरडलं गेलंय, त्या तीन लेकरं घेऊन ती आई फिरत राहते. हो काय म्हणजे इतका अन्याय त्या कुटुंबावर झालेला आहे,
ताई नवाब
नाही ताई
त्याच्यामुळे दुःख, म्हणून मन
ताई नवाब मलिक
ताई ताई या निमित्ताने जर बघितलं आपण तर मुंडे ह्या संशयित आरोपी आहे, त्यांच्या संदर्भात खूप चर्चा आहे आणि ते लोकशाहीच्या मंदिरामध्ये केंद्रीय गृहमंत्र्यांची भेट घेतात.
चुकतं, म्हणूनच अस्वस्थ आणि दुःख वाटलं ना आम्हाला. कारण का म्हणून ह्याचंच वाईट वाटतं, कारण का त्याच मंदिरामध्ये त्याच अमित भाईंनी मला न्याय दिलेला आहे जेव्हा मी मागितला तेव्हा. आणि मी जरी विरोधात असले तरी ह्या विषयामध्ये मी कधी राजकारण आणलं नाही आणि आणणारही नाही. कधीतरी माणुसकी दाखवली पाहिजे आपण सगळ्यांनीच, आणि त्याची सुरुवात आम्ही केली पाहिजे.
ताई सांगली
ताई नवाब मलिक मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे एक नेते आहेत अजित पवारांच्या पक्षाचे, मात्र त्यांना घ्यायला भाजप एकीकडे विरोध करतोय. असं असताना अशाही चर्चा सुरू झालेल्या आहेत की तुमची राष्ट्रवादी आणि पवार साहेब अजितदादांची राष्ट्रवादी एकत्र मुंबईमध्ये निवडणुका लढू शकते. दादांकडनं तसं
मला गंमत अशी वाटते की ह्यांना नवाबभाईंची लेक चालते पण नवाबभाई चालत नाही, हे जरा जादावर आहे. आणि जेव्हा ह्यांना नवाबभाईंची सही लागते ह्यांच्या सरकारला, तेव्हा ह्यांना नवाबभाई चालतात. म्हणजे नवाबभाई ह्यांना सोयीप्रमाणे चालतात आणि सोयीप्रमाणे नको असतात. हा कुठला न्याय? नवाबभाई आणि त्यांच्या कुटुंबावर अन्याय आणि त्यांचा अपमान आहे आणि सातत्याने हे करतात. मी जेव्हा नवाबभाई भले मग ते जेलमध्ये असतील, कोर्टात असतील, कुठे असतील, मी नेहमी त्यांच्या बरोबर त्यांच्या फॅमिलीवर कायम उभी राहीन आणि मी गेलेली आहे, कारण का मला विश्वास आहे नवाबभाईंवर. पण भारतीय जनता पक्ष हे खूप दुर्दैवी आहे की सोयीप्रमाणे त्यांना नवाबभाई चालतात आणि सोयीप्रमाणे चालत नाही. हे कसं सांगा मला? ही फसवणूक नाही सर्वसामान्य माणसाची?
तुम्ही एकत्र मुंबईमध्ये आला प्रस्ताव तर चर्चा होऊ शकते तशी.
नाही नाही, आम्ही हे बघा, एका लोकशाहीमध्ये आम्ही सगळ्यांशी चर्चा करायला तयार आहोत. आम्ही आधीच्या इलेक्शनमध्ये सगळ्यांची चर्चा केली तर त्याच्यात काय न न चर्चा करण्यासारखं काय?
आत्ता पण संसदेत चर्चा चालू आहे ना, एका सशक्त लोकशाहीमध्ये चर्चाही झालीच पाहिजे. पण आताही काय प्रस्ताव येतील काय नाही आहे पुढच्या तीन चार दिवसात नक्की
ताई ताई
ताई, सांगली जिल्ह्यामध्ये एका अल्पवयीन मुलीवर बलात्काराची घटना घडली आहे.
कळेल.
ईश्वरपूरमधली अटक झाली आहे दोन आरोपींना आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये पण ओरगावच्या माजी सरपंचांचा टोळीकडून निर्घृण खून झालाय. दोन दुर्दैवी घटना.
नाही नाही ह्या गोष्टी सातत्याने महिलांवर होणारे अत्याचार हे महाराष्ट्रात वाढलेत का?
निवडणुका दरम्यान
तर वाढलेत. हा माझा डेटा नाही आहे, भारत सरकार आणि केंद्र सरकारचा डेटा आहे आणि दोन्हीकडे त्यांचाच विचाराचं सरकार आहे. त्यामुळे महिलांवरचे होणारे अत्याचार, अन्याय, हुंडाबळी हे सगळं वाढलंच आहे ना. तुमच्या चॅनल आणि वर्तमानपत्रात रोज बातम्या असतात. त्यामुळे ह्याच्यासाठी एक सामाजिक परिवर्तन करण्यासाठी ताकदीने पोलीस यंत्रणा आणि होम डिपार्टमेंटनी काहीतरी सामाजिक कार्यक्रम घेतले पाहिजेत हे मी वारंवार बोललेले आहे.
नाशिकमध्ये मॅम मनसेसह काँग्रेसने होकार दिला आहे, ते मात्र मुंबईत दिसत नाहीये. पण जर असं असलं आणि मनसे हे असेल तर आपली काय भूमिका असणार आणि त्याला काय?
आणि आम्ही त्याचं स्वागतच करू ना. जर सगळे ताकदीने चांगल्या कामासाठी एकत्र येणार असतील, काँग्रेस, मनसे, शिवसेना, आम्ही सगळे, तर आनंदच आहे, त्याचं मी मनापासून स्वागतच करेन.
पण काँग्रेसचा डामाडोल दिसत नाही का, कुठे हो कुठे
ताई
आता ते काँग्रेसच्या लिडरशिपला तुम्हाला विचारायला लागेल, कारण का मला
नाही?
ताई संसद
साधारण जे माहिती आहे, म्हणजे मी तुमच्याच चॅनलवर ऐकलं, माझी पुणे आणि पिंपरी चिंचवडसाठी सविस्तर चर्चा काँग्रेसशी झालेली आहे, रोजच होते, काहीतरी फोन वगैरे चालूच असतात.
ताई ताई तुम्ही
मराठी अभ्यास केंद्र जे आहे त्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे मराठी शाळांसाठी आणि आज मोर्चा घेऊन बीएमसी पर्यंत पोहोचणार आहे.
नाही, मराठी भाषा ही जगलीच पाहिजे, टिकलीच पाहिजे आणि त्याच्यासाठी जे काय करायला लागेल ते आपण सगळ्यांनी मिळून केलंच पाहिजे आणि सरकारनी जास्त, कारण का ती सरकारची जबाबदारी आहे. त्यामुळे सरकारनी मराठी भाषेसाठी फक्त इलेक्शन आलं की मराठीवर प्रेम नाही दाखवा, वर्षभर सातत्याने ते दाखवलं पाहिजे. त्याचा मराठी भाषेचा आणि राजकारणाचा काही संबंध नाही, ती आपली आई आहे. त्याच्यामुळे आपल्या आईवर प्रेम करून आपण आपल्या आईची सेवा आयुष्यभर केली पाहिजे.
ताई कुंभमेळ्याच्या निमित्ताने नाशिकमध्ये I T आयचे धडे गिरवले जाणार आहे आणि पौरोहित्याचं शिक्षण दिलं जाणार आहे. जग एकीकडे ए आयचं शिक्षण घेत आहे, लोकांना वैज्ञानिक दृष्टिकोनाकडे जाण्याचं शिक्षण दिलं आहे, मात्र त्या ठिकाणी पौरोहित्य कमी पडू नये म्हणून आता I T आयचा कोर्स काढण्यात आल्याचं समजतंय.
नक्की काय चाललंय माहिती नाही. पहिली तर नाशिकची झाडं वाचवा, तो तेच एक सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच्यामुळे हे नक्की काय नाशिकमध्ये चाललं आहे आणि ती झाडं वाचवण्यासाठी जे काही सगळे नाशिककर आज प्रयत्न करतायत ही कौतुकाची गोष्ट आहे. मला वाटतं नक्की हे सगळं इलेक्शन झाल्यावर महाराष्ट्राच्या सरकारने एक आढावा घेणं गरजेचं आहे की नाशिकच्या कुंभमेळ्याची तयारी नक्की काय परिस्थिती आहे त्याची. नवीन त्यांनी अधिकारी तिथे ठेवलेले आहेत, चांगले अधिकारी आहेत, त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की त्या अधिकाऱ्यांनी जे काय करावं ते जबाबदारीने आणि नाशिककरांच्या हिताचं करावं.
ताई, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची तुम्ही खासदारांच्या शिष्टमंडळासोबत भेट घेतली होती. शेतकरी संतोष देशमुख हत्या प्रकरण यासह अनेक विषयावर चर्चा झाली. कोणकोणते मुद्दे होते?
तीन महत्वाचे, एक तर प्रत्येक खासदाराचे वेगळे वेगळे त्यांच्या त्यांच्या भागाचे प्रश्न होते. एनडीआरएफचे पैसे हे तातडीने मिळावे ज्याच्याबद्दल मा तुम्हाला आठवत असेल पहिल्या दो आठवड्यामध्ये बरीच काहीतरी नक्कीच कळलं नाही काय झालं काय, त्या अतिवृष्टीच्या चा निधी हा एन डी आर एफचा होम मिनिस्ट्रीच्या अंडर येतो, तर तो तातडीने द्यावा. डॉक्टर मुंडेंची केस, महादेव मुंडेंची केस आणि संतोष देशमुखांची केस, या तिन्ही केसेसला एक वर्षाहून जास्त, काही ठिकाणी तीन वर्ष झाली आहेत, काही ठिकाणी काही महिने झालेत, ह्या सगळ्यांमध्ये जातीने लक्ष घालून तिन्ही कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि आणखीन एक विषय मी त्यांच्याकडे मांडला, शौर्य पाटलांचा निलेश लंकेंनी पत्र दिलं आणि आदरणीय पवार साहेबांनी ऑलरेडी अमितभाई शहांना पत्र लिहिलं होतं आणि त्यांचा एक पत्र आणि फोनही आला पवार साहेबांना की शौर्य पाटलासाठी त्यांनी एस आय टी स्थापन केली आहे आणि ते एस आय टीचा रिपोर्ट आला की ते ॲक्शन घेतील असा अमितभाई शहांचा निरोप आहे.
शौर्य पाटील, शौर्य पाटील.
आणि एक गोष्ट झाली की महाराष्ट्राच्या इतिहासात आजपर्यंत कधी इलेक्शनमध्ये कॅश आणि ज्या पद्धतीने हा हिंसाचार झाला, गाड्या फोडण्यात आला, बंदुकी दाखवल्या गेल्या, असं कधीही झालेलं नाही. माझी विनंती होती त्यांना की तुमचा डबल इंजिनचं सरकार आहे, अशा गोष्टी कुठल्याही राज्यात होता कामा नये आणि आमच्या महाराष्ट्रात नाही, कारण का महाराष्ट्राच्या इतिहासात असं कधीही घडलेलं नाही. पैशाच्या बॅगा मिळत आहेत, कोण कॅश पकडून देत आहे आणि जिथे लोक, तुम्ही नोटबंदी तुमच्या सरकारने केली, नोटबंदी तुम्हीच करता आणि तुमच्याच भारतीय जनता पक्षाकडे कॅश मिळते, याचा अर्थ काय? हे चिंतेचा विषय आहे ना. आणि मग पैसा अनअकाउंटेड आहे, ज्याला साधारण भाषेमध्ये काळा पैसा म्हणतात, मग कुणाचा काळा पैसा आहे, आला कुठून, कसा काय त्या भारतीय जनता पक्षाच्या? आणि सांगणारी, आरोप करणारी मी नाही, तुमचाच मित्र पक्ष होता. त्यामुळे ह्या गोष्टी फार गंभीर आहे.
ताई
मॅम, आज संजय राऊत जे आहेत शरद पवारांना भेटणार आहेत आणि मुंबईत राष्ट्रवादी जे रेडी आहे, शरद पवार यांची राष्ट्रवादी रेडी आहे ठाकरे बंधू बरोबर एकत्र जाण्यासाठी, हा कॉल घेतला गेला.
ती तुमच्या लोकल बीटला माहिती असेल, मला नाही माहिती.
ताई प्रश्न असा आहे ताई, संसदेचं अधिवेशन सुरू आहे, पंतप्रधान बाहेर आहेत, विरोधी पक्ष नेते
आता ते भेटतील तेव्हा बाईट देतील तुम्हाला. हा, चला चला,
उद्या शेवटचा दिवस आहे.
देखील बाहेर आहे. काय म्हणजे याला जगातील सगळ्यात मोठी लक्ष लोकशाही म्हणायची आणि दोन्ही प्रमुख नेते बाहेर आहेत, लोकांनी कसं बघायचं याकडे?
मला वाटतं दोघंही आज रात्री येणार आहेत असं मला कळलंय, त्याच्यामुळे उद्या सगळे हजर असतीलच. पण मला असं वाटतं काय कोण कुठे कशासाठी गेले मला माहिती नाही, पण काल दोन महत्वाची बिलं ही पास झालेली आहेत. एक आत्ता होईल दुपारी पाच वाजता, ज्याचा आम्ही कडाडून विरोध केलेला आहे. नरेगा नावाची जी स्कीम आहे रोजगार हमी योजनेचा, त्याच्यात अनेक बदल आणलेले आहेत आणि बदल आणताना जे जो पैसा केंद्र सरकार ह्याच्यासाठी द्यायचा त्याच्यात कपात करून आता सगळा हा बोजा राज्यांवर टाकण्यात आलाय. ते एक बिल, त्याचा आम्ही प्रचंड सगळ्यांनी विरोध केलेला आहे. नाव बदलायची काही गरज नसतानाही
नावाने पण विरोध केला.
त्याच्यात तरतुदी देखील
त्याच्यातून तरतुदीचा पण प्रॉब्लेम आणि नावाचा, तो आम्ही विरोध आत्ताही करू जेव्हा आम्हाला आमचं डिबेट सुरू होईल बारा वाजता. तो एक पहिला मुद्दा. आणि दुसरा न्यूक्लिअरचं बिल, न्यूक्लिअर एनर्जीचं बिल, त्याचाही आम्ही विरोध केलाय, कारण का त्याच्यात सप्लायरला पूर्णपणे मोकळं सोडलं.
खाजगीकरण.
म्हणजे जो सप्लायर करतो, उद्या ऍक्सिडेंट कधीच होऊ नये पण कधी झाला तर मग सप्लायर लायबिलिटी कोण घेणार?
भोपाळ दुर्घटनेप्रमाणे.
कुठलाही गट, कुठली त्याच्यात त्यांना मो म्हणजे पूर्ण मोकळं रान ठेवलेलं आहे जे अयोग्य आहे. आम्ही मंत्र्यांना विनंती केली आहे की ते पूर्ण त्याच्यात इन्क्लूड करा.
हिंदी में मैम, एक जानना, हिंदी में एक एक ही अ, नितेश राणे, इनका बयान है कि मुंबई में वही लोग रहे जो I love I love Mahadev बोले और ऐसा ही मेयर बनेगा, I love Pakistan वाला नहीं बनेगा.
चलो चलो, मला अकरा वाजले. हाँ हाँ, मैंने सुना नहीं है तो मैं उनका पूरा सुन के मैं जरूर आपको स्टेटमेंट दूंगी.